तुळजापूर तालुक्याचे भाग्यविधाते युवा नेते सुनील चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त संजीवनी मेडिकल नळदुर्ग व आर्ट फार्मा ग्रुप अणदूर यांच्या वतीने थंडगार जारच्या पाणपोईचे उद्घाटन निमा संघटनेचे सचिव डॉक्टर जितेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विलास येडगे, तानाजी जाधव, उत्तम बनसगोडे, दादासाहेब बनसोडे, मारुती खारवे, उमेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. गेली दहा वर्षांपासून ही पाणपोई सुनील चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षी काढण्यात येते. तीस मार्च ते पंधरा मे पर्यंत ही पाणपोई लोकांसाठी उपलब्ध आहे. रुग्ण व ग्रामस्थांना असलेल्या भीषण उन्हाळ्यात थंडगार पाणी पाजण्याच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार अजय अणदूरकर यांनी केले, तर आभार रिषभ जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी एट फार्मा ग्रुपचे जीवन मोजगे, संजय जाधव, गोविंद शिंदे, गुणवंत मुळे, सचिन कासार, तेजस जाधव, प्रतीक किलजे यांनी परिश्रम घेतले.